जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
या नमिता जाजू मॅडम, आपल्या सर्वांना रक्षाबंधनच्या एक भावाकडून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
माढ्यानंतर आता माळशिरस तालुक्यातही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या नावाची मोठी चर्चा होत असून मागील काही दिवसांपासून माढा विधानसभा मतदारसंघात विठ्ठल प्रतिष्ठानकडून खेळ पैठणीचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून माता भगिनीशी मनोरंजनात्मक कार्यक्रमातून संवाद साधला जात असल्याचं दिसून येत आहे. माढा विधानसभा मतदारसंघात माळशिरस तालुक्यातील 14 गावांचाही समावेश आहे. विठ्ठल प्रतिष्ठानकडून नुकतेच माढा व पंढरपूर तालुक्यातील विविध गावात खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात त्या परिसरातील महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं होतं. तर चेअरमन अभिजित पाटील हे या कार्यक्रमाच्या माध्यमातून संवाद साधत आपली भूमिका आणि संकल्पना मांडताना दिसून आले. विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित अभिजित आबा पाटील मित्रपरिवार माळशिरस तालुक्यातील महाळुंग येथे मंगळवारी खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यास परिसरातून मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना अभिजित पाटील म्हणाले, संसाराची जबाबदारी पेलून अविरत कर्तव्य पार पाडणाऱ्या माता भगिनींना विरंगुळ्याचे आणि एकत्रित आनंदाचे काही तास मिळावे यासाठी या अभिनव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. यास मिळणाऱ्या उत्स्फूर्त प्रतिसाद आणि सर्व वयोगटातील सहभाग यामुळे प्रत्येक गावात हा कार्यक्रम यशस्वी होत आहे. खेळ पैठणीचा या कार्यक्रमाला महाळुंग येथे उत्कृष्ट आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेकडो महिलांनी विविध खेळामध्ये सहभाग घेतला आणि उत्कृष्ट संयोजनातून विलक्षण आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या सर्व खेळामध्ये प्रथम क्रमांकाच्या विजेत्या सौ जागृती सूरज कुंटे, द्वितीय क्रमांकाच्या सौ सोनाली औदुंबर जाधव, तृतीय क्रमांकाच्या रुपाली प्रभाकर भगत व चतुर्थ सौ वैष्णवी प्रशांत काळे या मानकरी ठरल्या. या कार्यक्रमाचे निवेदिका मोनिका जाजू यांनी केले. यावेळी नगराध्यक्षा लक्ष्मीताई चव्हाण, श्रीमती देवी मदन पाटील व माजी सरपंच अर्पण देवी काकी पाटील, नगरसेवक प्रकाश नवगिरे, शिवसेना तालुका उपप्रमुख नितीन वाघमारे, सिद्धेश्वर पवार, भाग्यश्री भोसले, सुवर्णा गाडेकर, नेहा तळेकर, सोनाली जगताप, जयश्री दासू जमदाडे, जयश्री बनसोडे, नीता शिंदे, रुपाली जमदाडे, संगीता बागल, मंदाकिनी पाटील, भारती बनसोडे, सुनीता मोटे, शीतल लवटे, सुरेखा थिटे, वर्षला वाघमारे, सविता बसुटे यासह अजिंक्य पाटील, सुनील भोसले मित्रपरिवाराचे यशस्वी कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं.
अनामिका जाजू मॅडम, आपल्या सर्वांना रक्षाबंधनच्या एक भावाकडून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.